नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण डायरेक्ट बीड जिल्ह्यामधील सगळ्यात जुनं मंदिर कंकालेश्वर इथं आलेलो आहोत आणि आपण आता हे मंदिर ते पाहणार आहोत आणि बघू आता मंदिरामध्ये काय काय जुनं आहे आणि काय काय नवीन आहे ते. श्री कंकालेश्वर मंदिर. हे आलो होतो आपण मंदिरापाशी. आता चला मंदिराकडे जायचे. मंदिरात जायचं म्हणल्यावर आधी पाय धुवूनच मध्ये जावं लागते. हे मासे पण आहेत रे इथं, बारीक बारीक मासे. एकदम जुनं प्राचीन काल मंदिर आहे. आपण आलो आज फर्स्ट टाइम इथं. हर हर महादेव. हे बघा मंदिराचं कसं बनवलेलं आहे मंदिर.
हा, आणि मिटलेच ना आता बसून. त्याच्या पहिले एवढे झाले म्हणजे मिटले मिटले. चालले बा, दरवर्षी होणार नाही. या दोन वर्ष जास्त होणार आहे.
मंदिर तर बंद आहे. हर हर महादेव. किती भारी आहे, असं कोरलेलं जुन्या पद्धतीने.
जय बजरंगबली की जय, जय जय बजरंगबली. हे बघा मंदिराचं मधून डेकोरेशन किती भारी आहे. तर झुंबर. हे पाणी कंटिन्यू असतं का इथं?
पाणी कंटिन्यू असतं बाहेर, कंटिन्यू.
उन्हाळ्यात पण पाणी उन्हाळ्यात पण पाणी असते.
उन्हाळा पडू दे पाणी असतं.
आणि याला पाण्याचा सोर्स कुठून आहे, म्हणजे कुठून पाणी येतं?
काय ना माहीतच नाही.
फक्त जुन्या काळातले मंदिर आहे ते.
हो
अरे बघ ना, हे कसं एकदम कोरलेलं आहे भारी, एकदम दगडामधले ना,
हा कुठं जा
असंच आहे.
असलं रे
इकडे बघ ना, जंगल झाले म्हणून वाटतं सगळं.
जंगल नाही होईल ते काय जंगल होईल ते
तरी आता पावसाळा चालू आहे. हे इंग्रजाच्या काळापासून आहे का?
लय जुने बाबा आधी
आता हे वरलं वरलं बांधकाम झालंय का पहिलंच होतं हे?
वरती बांधकाम झाला असेल अंदाजे.
कंकालेश्वर
मूर्त्या पडल्यात ना सगळ्या,
फोडल्यात का फुटल्यात?
पडल्या पडल्या कुठं मस्त. बोल ना बोल ना. हा इकडं यायला ना दुकान आहे का?
आपलं पूर्ण मंदिर हे आता दर्शन फिर्शन झालेलं आहे ओके मध्ये. आणि आता आपण पण ह्या मंदिरामध्ये जायच्या आधी पाय धुवूनच जावं लागते.
इकडं मोठं पाणी
जर नाही धुतले तरी बघा, हे बघा रस्ताच असा आहे की या पाण्यातून जावंच लागते. हे बघा, आणि हे कंटिन्यू पाणी असतंय, उन्हाळा असो पावसाळा असो हिवाळा असो, एवढं पाणी कंटिन्यू राहतंय. चला.
कुठं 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 गेलता.